शेतकरी कर्जमाफी जनजागरण यात्रेच्या निमित्तानं सांगलीत आयोजित करण्यात आलेल्या शेतकरी मेळाव्याकडे सुकाणू समितीतील खासदार राजू शेट्टी आणि रघुनाथदादा पाटील या स्थानिक शेतकरी नेत्यांनी पाठ फिरवली आहे. सुकाणू समितीमधील सदस्य सुशीलाताई मोराळे, किशोर ढमाळे, सुभाष काकसुते, अशोक ढवळे, करणसिंग कोकणी आणि डॉक्टर अजित नवले आदींचीच आजच्या मेळाव्याला उपस्थित होती. यावेळी डॉक्टर अजित नवले यांनी स्वामीनाथन समितीच्या अहवालातील शिफारसी लागू करण्याबाबत शासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षावर जोरदार टीका केली. शेतकऱ्यांना राज्य शासनाने कर्जमाफी जाहीर केली असली तरी लावण्यात आलेले निकष अत्यंत जाचक असल्याने याचा लाभ सरसकट शेतकऱ्यांना होणार नाही. याकडे लक्ष देण्यासाठी सुकाणू समितीच्या असलेल्या सदस्यांच्या उपस्थितीत शनिवारी जनजागृतीसाठी शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथ पाटील, आमदार बच्चू कडू हेही या मेळाव्यास उपस्थित राहणार होते. मात्र ते अनुपस्थित राहिल्यानं त्यांच्या अनुपस्थितीची जोरदार चर्चा मेळावा परिसरात रंगली होती.
महाराष्ट्र सरकारने जी कर्जमाफीची घोषणा केली, महाराष्ट्र सरकार असं म्हणतंय की हे ऐतिहासिक कर्जमाफी आहे, पण आपण पाहताय की जी जनजागरण यात्रा सुकाणू समितीने सुरू केली आहे, हजारोच्या संख्येने शेतकरी जमतायत आणि ही ऐतिहासिक कर्जमाफी नाही तर ज्या अटी आणि निकष सरकारने लावल्यात हे पाहता ही ऐतिहासिक फसवणूक आहे, अशा प्रकारची भावना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये आहे. विशेषतः तरुण मुलं जी आहेत, शेतकऱ्यांची शिकली सवरलेली पोरं जी आहेत ती आता हिशोब करू लागलेली आहेत आणि त्याच्यामुळे सरकारने केलेली फसवणूक ही शेतकऱ्यांच्या तरुण पोरांच्या लक्षात आलेली आहे. त्यांच्या ही बाब जिव्हारी लागलेली आहे. सरकार बापाला फसवतंय ही बाब त्यांच्या मनाला डासते आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात तरुण पिढीचा प्रचंड प्रतिसाद हा सुकाणू समितींच्या या सगळ्या सभांना मिळतो आहे. आणि आम्हाला खात्री आहे की 23 जुलै नंतर जी घोषणा होईल त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ही तरुण पिढी आणि शेतकऱ्याची नवी पोरं तुटून पडतील आणि बापाचा सातबारा हा कोरा करण्याच्या लढाईमध्ये जीवाचं रान केल्याशिवाय ते राहणार नाही. आमचं म्हणणं आहे की सरकारने सरसगट कर्जमाफीची घोषणा केलेली होती. ती सरसगट कर्जमाफी म्हणजे जमिनीची अट लावता कामा नये, रकमेची अट लावता कामा नये, पीक कर्जाच्या व्यतिरिक्त जे शेतीचं कर्ज आहे, मायक्रो फायनान्सचं कर्ज आहे, येमू पालनाचं कर्ज आहे, शेडनेटचं कर्ज आहे, सावकारी कर्ज आहे, अशा सर्व प्रकारचं कर्ज हे सरकारने माफ केलं पाहिजे. सरसगट शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे ही प्रमुख मागणी आहे. अर्थातच त्याच्या जोडीला हमीभाव आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी या तीन मागण्यांसाठी हा एल्गार सुरू आहे. उद्या सबंध महाराष्ट्रभरात जो दौरा झालाय, प्रमुख कार्यकर्त्यांना आपण पुण्याला बोलवलंय, त्या ठिकाणी सभा होईल आणि सुकाणू समितीची बैठक होईल. त्या बैठकीमध्ये लढ्याची नवी घोषणा केली जाईल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा एल्गार हा या मागण्यांसाठी सुरू होईल.
सरकार वारंवार भूमिका बदलतंय, GR वेगवेगळे लावतंय आणि प्रत्येक GR मध्ये वेगवेगळे कंस टाकून त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मारण्याचं काम करत आहे. दुर्दैवानं या कंसामध्ये लिहिलेल्या ज्या अटी आहेत तर त्या शेतकऱ्यांना अत्यंत जाचक आहेत. कंसाची परंपरा ही सरकार पुढे चालवत आहे, त्यांनी ती खंडित करावी आणि जरा श्रीकृष्णाचं नाव ते घेतात तर त्याच्याबद्दल जरा भूमिका घ्यावी, अशा प्रकारची मागणी ही आज आम्ही करतो आहोत. सरकारने ज्या प्रकारच्या अटी या सगळ्या GR मध्ये लावलेल्या आहेत त्याच्यामध्ये नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांनी जर त्यांचं लाखो रुपयाचं कर्ज एक रकमी आणून भरलं तर त्यांना 25,000 रुपये किंवा 25% मर्यादेत अशा प्रकारची अत्यंत तुटपुंजी अशी मदत हे सरकार करणार आहे. ही अट पाहता ही कर्जमाफीची योजना नाही तर कर्ज वसुलीची योजना आहे, अशा प्रकारची भूमिका आज शेतकऱ्यांमधून समोर येताना दिसते आहे.